नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नागपूरमध्ये जी दंगल झाली ती दंगल झाल्यानंतर आता त्या सगळ्यांवर कारवाई सुरू आहे. त्या सगळ्या दंगलखोर जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्ट केलं आहे की हे सगळे दंगलखोर जे आहेत त्यांच्याकडून ही सगळी नुकसान भरपाई घेतली जाणार आहे आणि सरकारसुद्धा ज्यांचं नुकसान झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे त्या जाळपोळीमध्ये किंवा दगडफेकीमुळे नुकसान झालेलं आहे, याची भरपाईसुद्धा करणार आहे. ते प्रत्येक याच्यानुसार कॅटेगरीनुसार ती भरपाई दिली जाईल. पण अर्थात केवळ सरकारच मदत करणार नाही, तर जे दंगलखोर होते, ज्यांनी ही खऱ्या अर्थाने दंगल घडवलेली आहे आणि नुकसान केलेलं आहे, तर त्यांच्याकडून ही रक्कम वसूल केली जाईल. पण ती वसूल करतानाच जर त्यांनी ती रक्कम दिली नाही तर त्यांची प्रॉपर्टी किंवा त्यांची जी काय मालमत्ता आहे ती जप्त केली जाईल किंवा ती विकून त्याच्यातून जे पैसे येतील ते दंगल पीडितांना दिले जातील आणि त्यांचं जे काही नुकसान झालं ते भरून काढण्याचा प्रयत्न होईल. आता हे पाऊल जे आहे ते योग्यच आहे, पण त्याबरोबरच प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे सरकारने ही कारवाई करताना आता प्रत्येक वेळेला हे ठरलेलं आहे की जे जे सगळे व्हिडिओज आहेत ते जे या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, ज्याच्यातून ही सगळी दंगल कशी घडलेली आहे, कोणी कोणी हे षडयंत्र रचलेलं आहे, वेगवेगळे CCTV त्या त्या भागातले उपलब्ध असलेले त्याची माहिती गोळा केलेली आहे, ते यातून दिसून येते की कारवाई होईल पण ती कारवाई कठोर हवी आहे असं लोकांचं मत बनलेलं आहे. म्हणजे नुकसान भरपाई तर मिळेलच, त्यातून कदाचित त्यांची प्रॉपर्टी विकूनसुद्धा नुकसान भरपाई मिळेल, पण मुळामध्ये जो ओरखडा या ठिकाणी पडलेला आहे किंवा इतकी वर्ष नागपूरसारख्या शहरामध्ये किंवा नागपूरसारख्या त्या ज्या ठिकाणी दंगल घडली तिथे अशा प्रकारचं कोणतंही कृत्य जे आहे ते कधीच घडलं नव्हतं. अनेक वर्षांमध्ये तिथे अशा पद्धतीने काय घडलं नव्हतं, शांततेचं वातावरण होतं. मग हे सगळे दंगलखोर नेमके त्या ठिकाणी काय करायला आले होते? केवळ सरकारमधली कायदा सुव्यवस्था जी आहे ती खराब आहे हे दाखवणं एवढाच उद्देश त्यांचा नव्हता, तर दंगल घडवून एक प्रकारे तिकडच्या सर्वसामान्य लोकांमध्ये एक दहशत निर्माण करणं, भीती निर्माण करणं, भयाचं वातावरण तयार करायचं की आम्ही काही करू शकतो, कोणावरही हल्ले करू शकतो.
हे दाखवण्याची जी एक प्रवृत्ती आहे ती ठेचून काढण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे नुकसान भरपाई तर लोकांना मिळेलच आणि ती मिळालीच पाहिजे. सरकारचं त्याबद्दल अभिनंदन करायला पाहिजे. सरकार ही नुकसान भरपाई देते आणि या सगळ्या लोकांकडून ती वसूलसुद्धा केली जाईल. पण तेवढ्यातून ही जी दहशत आहे लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली किंवा जी भीती निर्माण झालेली आहे, ती भीती जी आहे ती कशी घालवणार आहेत, सरकार त्यासाठी काय करणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याचं कारण ही सगळी दहशत जी आहे तीच निर्माण व्हावी आणि लोकांमध्ये ही भीती निर्माण होऊन लोक एक प्रकारे त्या ठिकाणी असुरक्षित त्यांना वाटलं पाहिजे, अशीच या दंगलखोरांची भावना आहे. आणि त्यामागचं षडयंत्र जे आहे ते तेच आहे. केवळ गाड्या फोडणं आणि एक प्रकारे आपली ताकद दाखवणं एवढंच नाही. ज्यावेळेला आपण या संदर्भातल्या तिकडच्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहतो, त्या प्रतिक्रिया पाहताना त्यातले काही लोक म्हणतात की आम्ही हे असं कधीच पाहिलं नव्हतं, आम्ही अनेक वर्षांपासून इथे राहतो आहोत, पण इथे आम्ही अशा पद्धतीचं वातावरण, ही अशा पद्धतीची दंगल, दगडफेक, सर्वसामान्यांच्या गाड्या फोडणं, त्यांच्या दुचाकी जाळून टाकणं, मोठमोठे दगड, म्हणजे हे काही छोटी दगडफेक नाही आहे, छोटे छोटे दगड आणलेले नाही आहेत, मोठे मोठे दगड गोळा केलेले आहेत, ट्रॉली भरून ते दगड आणलेले आहेत. अशा पद्धतीचं वातावरण आम्ही कधीच बघितलं नव्हतं. त्यामुळे आमच्या कुटुंबियांमध्ये, आमच्या घरात असेल लहान मुलं, तरुण मुलं, यांच्यामध्ये एक वातावरण आहे की इथे काय करायचं, आपण इतके वर्ष इथे राहतोय पण आता काय करायचं, या ठिकाणी राहायचं की नाही, आम्हाला अशा पद्धतीने शांततेने राहू दिलं जाणार आहे की नाही, अशी एक शंका, एक भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली. ती भीती कशा पद्धतीने दूर केली जाईल या संदर्भात विचार होणं आवश्यक आहे. तर नुकसान भरपाई मिळेल, जे कोणी पकडले गेलेले आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आहे, ते तुरुंगात जातील, पण लोकांच्या मनामधली भीती जी आहे ती कशी नष्ट होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या संदर्भात सरकार जे आहे ते काय पावलं उचलते हे खूप महत्त्वाचं बनलेलं आहे. आता आपण पाहतोय की सरकारने जरी कारवाई केली तरी लोकांनी पण एक काहीतरी भूमिका घेतली आहे, पण ती किती पुरेशी पडणार आहे हे पाहायचंय. लोकांनी ठरवलं की ज्या लोकांसोबत आपण इतकी वर्ष राहिलो, हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं कोणतंही वातावरण तिथे नव्हतं, भलेही त्या ठिकाणी जे काही मोर्चा निघाला त्या मोर्चाचा तुम्हाला तक्रार करता येणं शक्य होतं. तुम्हाला वाटलं की त्या मोर्चामध्ये कुठेतरी धार्मिक भावना दुखावणारं कृत्य झालं, त्या चादरीवर काहीतरी धार्मिक अशा गोष्टी लिहिल्या होत्या, ती जाळण्यात आली, अशी अफवा पसरली, अशी बातमी पसरली, तर त्याच्यावर योग्य ठिकाणी जाऊन तक्रार करणं, पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करणं आणि लोकशाही मार्गाने त्याची दाद मागणं हेच अपेक्षित होतं. पण ते न करता आपण पाहिलं की पोलीस ठाण्यांमध्ये जाऊन तिथे औरंगजेबाच्या जय जयकाराच्या घोषणा करण्यात आल्या आणि ते तिथे मिटलं असं वाटत असताना संध्याकाळी सगळी माणसं जमा होतात, दगडफेक करतात, तोडफोड करतात, लोकांमध्ये भीती निर्माण करतात. म्हणजे याचा अर्थ जे काही बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल यांनी मोर्चे काढले हे निव्वळ एक निमित्त होतं. त्यांनी मोर्चे काढायची खोटी की आपल्याला जाऊन दगडफेक करायची आहे, दहशत निर्माण करायची आहे, हेच कुठेतरी त्याच्यामागचं कारण होतं, हेच कुठेतरी त्याच्यामागचं लक्ष होतं, टार्गेट होतं की एकदा का हे मोर्चे निघाले की आपल्याला हे सगळी तयारी करून ठेवायची आहे आणि म्हणून या ठिकाणी हे सगळं दंगल घडवण्यात आलेली आणि त्यातून लोकांच्या मनात भावना निर्माण झाली भीतीची. आपल्या इथे सर्वसाधारणपणे असंच पाहायला मिळतं की दंगल घडवली जाते आणि मग दंगल घडली की लोक जे आहेत ते घाबरतात, भीती वाटायला लागते. अनेक कुटुंब जे आहेत ती भीतीच्या सावटाखाली येतात, मग म्हणतात की आपण इथे राहणंच योग्य नाही, इथे राहिलो तर अशा पद्धतीच्या दंगलीचा आपल्याला सामना करावा लागेल, आपली जे काही कुटुंब आहेत त्यांच्यावर त्याचा परिणाम होईल, ते दंगलीमध्ये सापडतील, आपल्या संपत्तीचं नुकसान होईल. यातून लोक जे आहेत ते भीतीने ती जागा सोडून जातात. असंच लोकांची भीती जी आहे ती अनेक व्हिडिओच्या माध्यमातून समोर येते. ही भीती लोकांमध्ये निर्माण व्हावी, लोकांनी तिथून पळून जावं दहशतीच्या सावटाखाली, यासाठी ती दहशत निर्माण करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे या भागातले लोक जे आहेत ते घाबरून पुढे मागे भविष्यामध्ये ती जागा सोडून जातील. ती जागा सोडली की आपोआपच हे दंगलखोर जे आहेत किंवा ही दंगल घडवणारी जी मनोवृत्ती आहे त्यांच्यासाठी रान मोकळं होईल, ते ती जागा बळकावतील आणि तिथे अशाच पद्धतीने सातत्याने दहशत निर्माण करण्याचं एक षडयंत्र रचायला त्यांना एक मोकळं रान मिळेल. हेच त्याच्या मागचं कारण आहे. त्यामुळे सरकारने जी काही नुकसान भरपाई झाली ती द्यायची आहेच, ती देतीलच, किंवा या सगळ्या दंगलखोरांकडून ती वसूल केली जाईल. पण लोकांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती कशी दूर करता येईल हे देखील पाहिलं पाहिजे. आज दुर्दैवाने या सगळ्या दंगलखोरांच्या विरोधात कोण बोलते तर सरकार तर बोलतच आहे, कारण सरकारची जबाबदारी आहे ती. पण भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्यासोबत असलेले पक्षच फक्त बोलतायत, बाकी या दंगलखोरांविरुद्ध बोलतंय कोण? मुस्लिमांमधनं असा कोणताही आवाज येत नाहीये जे स्वतःला बुद्धिवंत किंवा लोकशाहीचे रक्षक मानतात किंवा लोकशाहीचा पुरस्कार करतात असे लोक कोणीच पुढे आलेले नाहीत. ते जर पुढे आले असते तर स्वाभाविकच ज्यांच्यावर हे हल्ले झाले तिकडच्या हिंदूंवर, त्या हिंदूंमध्ये एक आत्मविश्वास आला असता.
की या ठिकाणी दंगलखोरांच्या विरोधात एक मोठा वर्ग, सगळाच मुस्लिम हिंदू सगळेच हे त्यांच्या विरोधात आहेत आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी करतायत. पण दुर्दैवाने पुरोगामी म्हणवणारे लोक हे याच्यामध्ये बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भाजप यांनाच दोषी धरायला लागलेले आहेत. औरंगजेबाची कबर नको ही मागणी जर कोणाची असेल, कोण मोर्चा काढून ती मागणी करत असेल तर त्यात चूक काय आहे? काय त्याच्यामध्ये कोणाचं मन दुखावणार आहे, कोणाला दुखावल्यासारखं वाटणार आहे, याचा विचार सुद्धा करायला पाहिजे. त्यामुळे कोणाची मनं याच्यामुळे दुखावणार असतील औरंगजेबाची कबर काढल्यामुळे, तर नक्कीच ती विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या औरंगजेबाने महाराष्ट्रातलं स्वराज्य जे आहे ते हिसकावून घेण्याचा आणि इस्लामी राजवट आणण्याचा प्रयत्न केला त्या काळामध्ये, त्याची कबर आत्ताही हवी आहे आम्हाला असं म्हणणारे किंवा त्या कबरीविरोधात आंदोलन कोणी केलं तर ते आपले जणू काही शत्रू आहेत असं मानणारा जो वर्ग असेल आपल्या इथे, तर तो धोकादायकच आहे आपल्यासाठी. पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार करण्याऐवजी औरंगजेबाच्या जय जयकाराच्या घोषणा देणारे लोक कोण आहेत याविषयी सुद्धा बोललं पाहिजे होतं. ते मुस्लिम समाजाकडून सुद्धा त्याविषयी जाब विचारला पाहिजे होता. हिंदूंमधले जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात, लोकशाहीचे पुरस्कर्ते म्हणवतात, त्यांनी हा जाब विचारायला पाहिजे होता, पण तेही गप्प बसलेले आहेत. आणि म्हणून मग समाजामध्ये अशी दहशत निर्माण होते. आणि तोच उद्देश आहे त्यांचा, दंगलखोरांचा, की त्यांना माहिती आहे की आपल्या बाजूने हेच सगळे तथाकथित बुद्धिवंत, विचारवंत, पुरोगामी हे आपल्या बाजूनेच येणार आहेत किंवा आपल्याला काही शब्द बोलणार नाहीत, एका शब्दाने विचारणार नाहीत, ते उलट या हिंदूंवरच सगळं खापर फोडतील आणि त्यामुळे आपल्याला दहशत करायला एक सोपा मार्ग इथे उपलब्ध होईल, हे ते चांगले जाणून आहेत. त्यामुळे सरकार आपली कारवाई करेलच आणि करतंय, त्यात कुठेही कोणत्याही पद्धतीची दिरंगाई होताच कामा नये. सरकारने या सगळ्या दंगलखोरांवर कारवाई करावीच, पण त्याबरोबर लोकांच्या मनातली भीती जी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न कोण करणार आहे? काही लोकांनी या मुस्लिम व्यापारी किंवा व्यावसायिक असतील त्यांच्या बहिष्कार घालण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. तो स्वाभाविकच आहे निर्णय, की ज्यांच्यासोबत आपण राहतोय तेच आपल्यावर हल्ला करत असतील आणि वेचून वेचून ठराविक गाड्या, की ज्या गाड्यांमध्ये गणपतीच्या मूर्त्या आहेत किंवा कुठल्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, त्याच्यावर कुठे स्टिकर त्या देवी देवतांचे लावलेले आहेत, त्या गाड्या वेचून ठेवण्यात आल्या आणि त्याच फोडण्यात आल्या. याचा अर्थच हा आहे की कुठेतरी हिंदू विरोधी एक गट तिथे कार्यरत आहे.
त्याविरुद्ध बोलणार कोण आहे? कोणीतरी त्याविरोधात बोललं पाहिजे आणि सगळ्या समाजाने बोललं पाहिजे. फक्त काय भाजपची किंवा हिंदुत्ववादी संघटनांची जबाबदारी नाही आणि त्यातून ही दहशत निर्माण झालेली आहे. म्हणून या दहशतीवर जालीम उपाय पाहिजे. कोणी म्हणतात योगी आदित्यनाथांसारखं कंबरडं मोडा या सगळ्या दंगलखोरांचं, पण केवळ दुसऱ्याशी तुलना करून चालणार नाहीये. ते दंगलखोरांनी पुन्हा वर काढता कामा नये. ती प्रवृत्ती जी आहे ती पूर्णपणे ठेचली पाहिजे, तिचं डोकं त्या प्रवृत्तीचं ठेचलं पाहिजे. अशा पद्धतीची कारवाई हवी आहे की जेणेकरून येत्या काळामध्ये कुठेही, नागपुरातच कशाला, महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागामध्ये, देशातल्या कुठल्याही भागामध्ये ही जी दहशतवादी पिलावळ आहे किंवा दहशत निर्माण करणारी पिलावळ आहे ही ठेचून काढली पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या समाजाने त्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग ते हिंदूंवरच हल्ला करतायत म्हणून बाकीच्यांनी गप्प बसावं आणि कुठल्याही भाजपवर किंवा हिंदुत्ववादी संघटनेवर खापर फोडून मोकळं व्हावं हे चालण्यासारखं नाही. ही जालिम गुटी जी आहे ती या सगळ्यावर एक उपाय आहे आणि तो कोण करणार हे महत्त्वाचं आहे. हिंदू समाजाने सुद्धा जागरूक होऊन रस्त्यावर उतरणं आवश्यक आहे या विरोधात. हा बहिष्कार जो आहे घातलेला तो एक प्रकारे योग्यच म्हणायला लागेल, कारण जर हिंदू समाजावर वेचून वेचून जर अशा पद्धतीने दंगलखोर काहीतरी कारवाई करणार असतील, त्यांना घाबरवून सोडणार असतील, तर मग हिंदू समाज सुद्धा तशा पद्धतीने प्रत्युत्तर देणार आहे. आणि हिंदू समाजाने अशा पद्धतीने एकजुटीने या सगळ्या दंगलीला विरोध केलाच पाहिजे. दुर्दैवाने काही पक्ष काँग्रेससारखे हे मात्र या अशा मोर्चे कशाला काढायला दिले अशा पद्धतीचे सवाल उपस्थित करतायत आणि तेच रोज अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गवगवा करत असतात. माणिकराव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन विश्व हिंदू परिषदेला मोर्चा कशाला काढायला दिला असा विचार उपस्थित केला. त्यांनी दंगलखोरांना सवाल विचारले नाहीत. ही अशी लोकं जी आहेत त्याच्यामुळे दहशतीचं वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात निर्माण होतं. त्याऐवजी दंगलखोरांना जरब बसेल ते काम सरकार करते, त्याबरोबर सरकारबरोबरच सगळ्या समाजाने दंगलखोरांविरुद्ध उभं राहणं आवश्यक असताना काही लोक मात्र गप्प बसून राहतात, दंगलखोरांच्या बाजूनेच कुठेतरी बोलतात किंवा दंगलखोरांना कुठेतरी समर्थन मिळेल, त्यांच्या पाठीशीच जणू काही आपण आहोत असं वाटेल असं वर्तन करतात, तेव्हा ते खरं एकूणच समाजाचं दुर्दैव आहे असं म्हणावं लागतं. तर यासाठी एक जालिम गुटी आवश्यक आहे, जालिम औषध आवश्यक आहे की जेणेकरून असे दंगलखोर किंवा ही प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट होईल, ठेचून काढली जाईल. या दृष्टीने तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.